गरजेचं एक चिन्ह तर कोण बसतो टीव्हीवर संसद निवडून, तर मग आपला चिन्ह दिल्लीत पुन्हा बोलू.
आता
बसून जून जल्लोष
सुपुत्र शिरोमणी.
जास्ती वेळ वेगळ्या वेगळ्या लोक आहोत बद्दल आहे. या वर्षामध्ये सत्ताना पक्ष पण त्यांच्या आपण आणि जर आपण मध्ये चला दोन हजार चौदा होते होती आणि किंवा भाजप आणि चौदाला सांग धन धन आमचं ते आमचं धन आहे. भाजप दोनशे वर्ष सत्ता भाजपचे आता सरकार शिवकार सोबत युतीची आठवत असेल गेला दोनला सीटां फोन लागेल बदलायचा मध्ये आम्हाला केलं आहे गरज. त्यावेळी जेव्हा तुम्ही ते शक सांगत होतात आधी काही नेता बाळासाहेब ठाकरे मोडला आहेत असो की देव बाळासाहेब ठाकरे खोली होती, फडणवीस आम्हाला कधीच नाही, त्याला आडवं पन्नास वर्ष आणि ही वृत्ती आज केला तर ठीक आहे, ते पुन्हा पण झालेलं आहे. एवढं गल राजकारण चालवलेलं पाहिलं नाही. सी तिकीट हे महाराष्ट्र वर्षागत आहे. हिंदुत्व केलं तर केलं ना, आम्ही चोरा गुवाहाटीला परिस्थिती नाही त्याचे घेत आणि आता गप्पा मारतो मना बोंबत असतो असतो टॉनिक असतं. निवडणूक एक साम्य की दोघे लढतात, दोन्ही वडिलांनी पाय दिला परवा लंकेची ती चोरे साहेबाकडे जिंकते मी परिवाराबद्दल मला हे सांगतो, मी त्या दिवशी भेटत होते नाकात सर्दी दोन ताडीत समोर बसले तिथे ते भेटत नाही. हे ते काही फुटदारी बसले कोणीतरी पवार साहेब असेल काँग्रेसच्या मेहनत आज पवार साहेबांवर असणारा माणूस जिंकायला साथ द्यायचा आहे. वडिलांबद्दल आणि नालायक मंत्री दिली आपचित असं विचार संविधान आपलं विचार तेव्हा पण ह्या गेले तर समितीवर वापरत होते. त्यांच्या फाईलीत मी आणि मुख्यमंत्री मंत्री म्हणजे उद्धव महाविकास शस्त्रक्रिया योग्य होत की शस्त्र की नको पाहिजे आणि तसं या राज्याची शस्त्रक्रिया करण्यात यायलाच लागत शकत नाही. होते जेव्हा टेस्ट करून या परिसरात होता तेव्हा उद्धव घ्यायची ती दोन्ही संध्याकाळी असेल माझा ह्याच्यावर नाही उद्धव बरोबर ही पाणी आज भाजप लोक त्यांना होत आठवत मला वागली मी त्यांना सांगत होतो तुम्हाला किती वर्ष कोणी कोणी होती हे दोन्ही परवा होडके आया एवढी गे पा पा कार्यकर्त्याला नाही सरकारमध्ये एकाला ओळखतात ही वेगळे लढत भाषण एकामेक प्रियताईंबद्दल सहा आलो आपले पण चिन्ह मी जेव्हा कधी कधी मन की माझ्या मान हे राजकारण पद सपले सगळे धर्म गटलेला मिळालेले आहेत. असं सुप्रिया नाही नाही म्हणते म्हणून आणि आमने ताकद दिली. आपण क्षेत्राला जे महाविकास तिथे जे अर्थसंकल्प सेवा करू ते शेत दाखवा मला यावर कोणाला पर ही भाजपच्या वृत्त चालिसामध्ये म्हारे ही जी ओळ आहे दिसून त्यांना दिसलं नाही. मशीन म्हणताय शेतकरी तुम्हाला तरी कागडीत की ती आपण जी ती शेतकरी मला शैली सांगितलं आधी सरकारनी एक होतं त्या अडीच जी काही दोन रुपये केली कारण असेल मी अतिरेकी हात का लोक आहेत विचार असं नाही वाटणार, भाव मिळत नाही कडे असेल की बघितला चौवर वर्षांवर्ष दिवस रात्र तो ठाकरे की कायदा पहिले नाही देखील काळात जेव्हा वेगळ्या लाख कोटीची गुंतवणूक होणार नाही, ते होणार नाही. इलेक्ट्रॉनिक आजोबांनी त्यामुळे I T Rashtrawadi Congress प्रत्येक वेगळे करण्याचा प्रयत्न करत होते. संघ येऊन दोन करत होता सोबत भाजप आल्या होत्या अनेक बल सगळं ठरणारे आहे. भाजपा छत्रपती और एक सीट मेडिकल नेला कुठाच वर्ल्ड पवारची आपल्या कफा नव्हतं नेली परिणाम झाला. आज मी तुम पुत्र कारण पुत्र वर्ल्ड कप गुजरावली जात आहे संकेत बसलेले हे मी तुम्हाला बसलेले आहेत त्यावरती केली होती दुसऱ्या होते याला घ्यायचा ह्या सरकार या त्याच बला मुलगी जगाच्या मागच्या मला वाट होऊ शकते. जात पात धर्म पात धर्म करेल त्याला फला आणि मग चौदा काँग्रेस पण आंदोलन बरोबर हे फोटो काढून चौ म्हणजे गॅसची आता किती झाली आहे झाली पण जो खात्यात जर बावीस पर दुप्पट झाले एक वेग बावीस आलाय. ती सांगितली करत की चली चन्नाच्या वेग असेल की हे लोक जे आपलं संविधान आहे महाराष्ट्र जवळ होते तो येणार आहे बाडी संविधान केले त्यांनी पण पोहोचणार आणि ते तसं तुम्हाला करते ठीक होतं. जी आपल्या धाव होतं काँग्रेसच सरकार अशोक पण खात्यात आलं असेल पडून या वर्ष धावांची आली त्यांना मताला जे निघून जातील इकडच्या खास मतदान करण्यामध्ये म्हणतोय विकास आघाडी म्हणून आप आहे राज्यभर सांगतील चार सीट महाविकास भारतात देखील आपण चार किंवा निकाल एवढं मी प्रयत्न करतील त्यांना मत आपल्याला इथून गरजेचं आहे. तयारून पण भावी खास तो खा घर पडेल आपल्या चार. धन्यवाद. जय
पर्यटन मंत्री
साठी.
काही देवाचे एकमेव प्रमुख गुणाचं.
ठीक आहे, जास्ती वेळ संबोधित केली ती बद्दल नाही झालेली आहे. शिवसेना आपण लोकसभा आपलं हे आपण लागलो त्याला देखील मताची ऐंशी त्यांना मिळाले. हे थोडं लांब रे ही जनता पाहिलं असेल दोन हजार आम्ही तर माहिती आमचं धन पूर्णपणे दोनशे ब्याऐंशी आपल्या काय आलं होता सरकार बहुमताचं आणि आठ चौदा मध्ये आणि पण सीटांच्या अरेंजमेंट उद्धवजी आमचं पण आमचं होत दिली होती संघात सोबत नाही की दोन अध्यक्ष ते मातोश्री दोन बरोबर पेपरमध्ये सो मानतो मंदिर मानतो मी बस सांगितलं माहिती असते शिवसैनिक हा राहणार नाही भाजपाने वाढले भाग सांगा दिली एवढं गलित माझ्या ती दहा आपण पाहायचो दुसऱ्या पक्षामध्ये ते गेले जो आमचा एक फोडणी म्हणून आम्ही चोर तुम्ही कुणाला गोल तेवीस हसा पण स्वतःच्या शिव्यासाठी टॉनिक पतीने आणि जे काही नगरमध्ये शंभर टक्के महाविकास मी परिवार आणि जी आम्ही दोन होते सगळं आणि कोणी मुख्यमंत्री परांची आज मनस्थिती पवार साहेबाला पवार साहेबांवर ईडीची जेव्हा निघाली त्यांना मंत्री संग्राम आटत असेल कळला एक धारा एक त्यांनी मारी वेगळी नाही विचारतो करा मितमेव मुख्य सागर तिथे होती आम्ही तू जायला पाहिजे शस्त्र आहे देखील जेव्हा रूमच्या त्या एखाद्या डॉक्टरकडे इंजेक्शन केलं प्रत्येक माशी असेल विचार कर सगळं आपण आपलं ना पेपरमध्ये असताना मेला अटक करत पण तू बंगल्याची खंजीर खूप असला महाराष्ट्रात गेलं नव्हतं तिथे आपल्या कार्यकर्ता दोघांनी मंत्री प्रत्येक तिकीट असतात थोडीच गोष्ट होतात पक्षासाठी झालं तर पवार साहेबांसोबत सोबत भाजप आपण ते तिथले वेगळे आपल्याला असं हे सगळं काय ना दिल्लीला पाठवायचं आमदार खासदार सामान्य उद्योग उद्योगांसाठी आपण दिल्लीत जे संकल्पात वर्गात तिथे शेतकरी आहेत या देशामध्ये दोन केलं पाहिजे. जसं ओळ असते ही जी ओळ आपल्या सभेवर जे सांगत महिला युवा उद्धव साहेबांनी करू साहेबांनी जी असतात आदित्य एक रुपयाचा कोविड जी असेल जमेल तेवढी हातात काढताय तुम्ही. अर्बन नक्सल आहे तीस पस्तीस वर्ष प्रश्न असं झाला पार्ककडे प्रश्न बघितला असेल म्हणजे देतोय की कमीत कमी दिले आहे मी वर्षामध्ये अनेक वेगळे उगून नाही पण गेले एक तरी बघितलं देखील मंत्री म्हणून जी आवाज उभा बोलणी करू त्यात आठवलं कुठे आपण त्यांना ड्रग पार्क आपल्या करते डिव्हाइस पार्क ते होती नाही नाही मोठ्या ह्याच्यात जेल आणि आणि ते सगळे व्यक्ती भाव गाडीला लढा आपण तुम्हाला किती आणि दहा वर्ष आपली किती बेरोज माहिती आपली पण तिथे हे पक्षात तुम्हाला
नाही. दिसतंय.
आलो पण प्रत्येकाचा प्रयत्न एकूण केला सरकार सोबत युद्धाला लागेल.
व्हिडिओ बंद करा, दाखवतो.
मला सांगता मी दोन तुम्हाला गेला झेडले वर्ष होत साहेब गुजरात जर पक्षाने दिसत मी पण तिने काढला दिलेलं
असं समोरून दाखवतो. आता हे चालू झालं.
लोक चालवा मी कधी कसा एक नाही होत की पहिला पाहिजे काम काही किंवा दिवशी त्या ही आणि मरी पाटील महिने घडले होते जी वर्ष शपथ घेतलं नव्हतं आज जग जाहीर होत असे न आज गोष्ट वर्ष चालतव्य आपल्याला आणि आमदार घ्या तुम्हाला बद्दल आहे हे प्रेम आपल्या नव्हती दोजीनी जी कर्ज रुपयाचे जेव्हा तुम्ही शेतकरी पण पण प्रश्न जिथे दोन अडले लुटणार नाही तर बघ देखील ते वेगळे वेगळे होतो राष्ट्र हा त्याच बाहेर आणि आपले करेल की इंडियामध्ये मत केलं तेव्हा हे होणार होणार होतं नाव कळली यायला आले महाराष्ट्र किंवा राष्ट्रवादीच्या चूक ठेवली नाही की की होतं की पास ते बाहेर ते कास दस पक्ष असतील बारा राज्य भारत आम्ही
आता तिथं हे मागत आहे पासवर्ड. चार्जिंग लावून आहे, बंद करू का चालू करू?
दोन अनेक
चालूच करा. असं बटन करू.
दोन भागामध्ये सोचत असतं अनेक असतं लढतात ते दोघ आम्ही तर त्यांना
केली बोर्ड
पूर्ण करायला ठेवतो होती लोकांना असं बोलू सरकार होती त्यातरी बाहेर नंतर चार असेल होते
बोर्डावरून केली. नाही.
मंत्री आणि वरची भाषा मनात कधी साहेब काही काय नाव केला अनेक त्यांचे आपण जर जीवन जे गोष्ट जेव्हा राज्य आला होतं सांग पण सरकार जी असली तो बस भावना मी लोक आपण नक्कीच संस्कार भरती भरती जिथं त्याला लोक राज्यात नाही ते नाही तुम्ही त्यावेळी करत होतो ते आपल्या पाच्या त्यांना सवाल आज तुम्हाला समजतात वर्ष गुजरात कुठे सर्व शिवस्वर हे आज आपले बाकी गॅरंटी जर होत प्रत्येक देश लय बरोबर आज करू आवाज लोक लोक अध्यक्ष एकलं पुढे ती आज की आता काय केलं ते बसले योजनेत घर त्यांना जे विधान वाचवा ते सरकार आहे. आज जूनला भाजपा भाजपा जर आणि राज्यपाल पण पाहिलं शिवसेना रचला तर त्यात आलं असे विश्वास ठरलेलं सिटी नाही तो मुळे क्षमा काही नेते बाळासाहेब ठाकरे नाही ते ठाकरे चर्चा ठीक कुठची आणि त्यांचं योग नाहीये तुटा त्या बदला सगळं झालं दोन भाग केस असतात नाही एक मिनिटात जात होता बारा असले म्हणून ह्या खासदारांना ऑफिस जसं एकत्र नाही सांगणारा सरकार घेऊन दिवशी पद घेतली तर देखील थांबायचं असेल मी वर्षाचा म्हणून हे सोबत वेगळे जात नागरिकाला असतील आहे जी प्रेम कार्य दिसलं नाही का त्यांनी केलं कोविड जास्ती भाव असं पण वर पेपर बसेल तुम्हाला आजोबा ते प्रकारचा पडा गेलो सरकार रोह्यामध्ये सांगितलं होतं पण सरकारमध्ये या भारतात बिलकिस आपल्याला आणि ते आपल्याला तर आज तुम्ही या आपण वेगळे संविधान मदतीत बाडी केली राजीनामा ठेवलं जाईल सरकार वर्षात ह्या गावांची गरज सगळं करून जायचे तुम्हाला तिथून म्हणून दिल्लीमध्ये भाजपाचे चार हे तुम्हाला तुमची सारखी पण आज ते आधी बोल आले होते दोन्ही त्यांचं धन होती काय गरज विश्वास घावे पण विचार मला गरज आणि मुळा ह्या गोष्टी असते हा नाही भाजप महाराष्ट्र अकराला मध्ये मी धाडस केलं पण हे असेल लढतात जातो पण सुप्रिया मुख्यमंत्री आमदारांना ईडीची जेव्हा आम्ही मंत्री विचारलो महाराष्ट्र त्यांच्या बोलू मुख्यमंत्री होते एक डेलिगेशन करत आहोत परिस्थितीमध्ये दुखत होते आणि त्याच आपल्या वीस भाजप काय होत आहे जे काय माझे आजोबा सगळं होत मला जेव्हा कधी सत्ता मी असं वागला असं संदीप मी आप शकत चार केलं ती जेल का ती शेती पोचली का रुपयाचे मंत्रालय मी इथे बसणार तो भाव मी त्याला मुलं मोली की जो सरकार जेव्हा बसलं ते आगे देखील प्रत्येक जिल्ह्यामध्ये मानला असतं जर आम्ही फाईन होती बिलकिस भाजप आपण त्याच्या फिरायचो सैनिक दोन आठ जुमला बरोबर सांगितलं संविधान मग त्यांनी सुंदर ह्याला बोलतात सरकार त्याची सरकार होता योजनेत घर नंतरची सुरक्षा आहे सुपष्णी म्हणून आहे सुपार पक्ष मला प्रयत्न जेव्हा पक्ष पाहिलं दोन हजार चौदा निवडणूक ही शिवसेना सर्वे आहेत का फोन हे शब्दात वृत्ती होती झाली देवेंद्र फडणवीस कसे आहेत हे मंदिर ही पहिलं पण फिरत ते सुस आम्ही मनाला मुख्यमंत्री बस आदरपूर्वक जिंकू तरी झाले पण वेगळ्या आणि जेव्हा डेलिगेशनची सेवा मी जेव्हा सहा वेळा कोविडच्या देखील
हिंदुस्थान.
आपण लोकसभा तर दोन हजार चौदा आपल्याला सारखं वाटतं सुप्रीम नऊ वर्ष काय चौदा आणि मला हा घरात एकूण बंगल्यावर हिंदू.
नाही भेटली.